नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी सप्ताहाची सुरुवात. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे स्वाभिमानी सप्ताह साजरा करण्यात येत असून त्याची सुरुवात शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी असंघटित कामगार विभागाच्या आरोग्य शिबिराने झाली. शहराध्यक्ष आदिल फरास यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष नितीन मस्के यांच्या नेतृत्वात झालेल्या शिबिरात बांधकाम कामगारांच्या चाळीस प्रकारच्या रक्त तपासण्या करण्यात आल्या आणि त्यांचे रिपोर्ट तात्काळ देण्यात आले. तसेच मोफत उपचारासाठी ग्रीन हेल्थ कार्डचे वाटपही करण्यात आले. मिरजकर तिकटी येथे सकाळी दहा वाजता कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी बांधकाम कामगारांसाठी नाव नोंदणी, नूतनीकरण आणि शिष्यवृत्ती फॉर्म मोफत भरण्यात आले. सुमारे चारशे फॉर्म भरले गेले तर तीनशेहून अधिक ग्रीन हेल्थ कार्ड वाटप झाले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक उत्तम कोराणे, महेश सावंत, प्रकाश गवंडी, रेखा आवळे, जाहिदा मुजावर, प्रमोद पोवार, पूजा साळोखे, विक्रांत साळोखे, रेहाना नागरकट्टी, दादासाहेब चोपडे, बी के भास्कर, निरंजन पोवार, शोभना खामकर, शगुप्ता पठाण, युवराज साळोखे, सचिन लोहार, शीतल तिवडे, बाबू घाटगे, बजरंग देवकर, सोनाली कांबळे, लक्ष्मी मांडेकर, मृणाली पोळ, सोनाली कानबिंदे, अमृत सुतार, ऋषिकेश देवरुखकर, श्वेता बडोदेकर, सुमन वाडेकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. M S fifty one न्यूजकरिता सुभान फकीर.
कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक उत्तम कार्यक्रम आम्ही गेल्या आठ दिवसाचा स्वाभिमानी सप्ताहाच्या माध्यमातून उत्तम कार्यक्रम घेत आहोत. त्यामध्ये आज पहिल्या दिवशी पाच तारखेला आमच्या कामगार सेल या विभागाच्या वतीनं, अध्यक्ष नितीन मस्के आणि त्यांच्या सगळ्या टीमच्या वतीनं त्या संघटित असंघटित कामगारांसाठी नोंदणी आणि जे नोंदणीकृत कामगार आहेत त्यांना त्या ठिकाणी ग्रीन कार्ड दोन लाख रुपये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी आणि तसेच ह्या सर्व लाभार्थींना चाळीस प्रकारच्या तपासण्या आज या ठिकाणी करण्यात येणार आहे. कार्यक्रम सकाळपासून सुरू आहे. शेकडो लाभार्थ्यांनी या ठिकाणी, गोरगरीब लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. खरं तर नामदार हसन मुश्रीफ साहेब म्हणजे गोरगरिबांचा श्रावणबाळ म्हणून ओळखला जातो. लोकांच्या शोषित पीडित अनेक अडचणीवरती मात करून लोकांच्या आशीर्वादाच्या जोरावरती मुश्रीफ साहेब सहा वेळा आमदार झाले आणि नऊ वेळा मंत्री झाले. त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा एक मोठा इतिहास आहे. आणि आज हा कार्यक्रम करत असताना अतिशय जे गरजू लोक आहेत ते या ठिकाणी आम्हाला भेटले.
नितीन मस्के आणि त्यांच्या टीमचं तसंच कामगार विभागाच्या सर्व स्टाफचा ते एक व्हॅन घेऊन आलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळा तपासण्या करत आहेत. तर या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या नामदार हसन मुश्रीफ साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगला आरोग्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
गोरगरीब जनतेचे महाडॉक्टर म्हणले जाणारे आमचे आदरणीय आद- हसन मुश्रीफ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये चाळीस प्रकारच्या टेस्ट हा मोफत करून दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे दोन लाखापर्यंतचा अ, मोफत उपचार घेता येईल अशा नामांकित हॉस्पिटलमध्ये अ, ग्रीन कार्ड हे देखील कामगारांना मोफत वाटप करण्यात आणा येणार आहे. या कार्यक्रमासाठी आमचे नेते आदरणीय आदिल फराज साहेब यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागातील सर्वच पदाधिकारी या सर्वांच्या बहुमोल सहकार्याने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हं.